उन्हाळ्यात चला आज काय बनवायचं बरं? गारगार काहीतरी मस्त पोटभरीचं पण हवं आणि आपली रसना तृप्त झाली पाहिजे. mango Mastani कसा वाटतो बेत? आ हा हा, गारगार शेक, वरती मस्त आईस्क्रीमचा गोळा आणि भरपूर ड्रायफ्रूट्स. अशी mastani तर आपल्याला मिळाली तर हो का नाही. चला लागूया आपण या मस्त मस्तानीच्या तयारीला. इथे आपण 2 आंबे घेतलेले आहेत, तर त्यातल्या एक वाटी आपण आंब्याच्या फोडी घेणार आहोत, थोडंसं गार्निशिंगला ठेवणार आहोत. साखर आणि चिल्ड दूध एवढं साहित्य आपल्याला सध्या लागणार आहे. तर इथं आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटी या आंब्याच्या फोडी टाकून घेतल्या आणि या आंब्याच्या फोडी टाकल्या की मग यामध्ये आपल्याला एक चिल्ड अगदी गार फ्रीजमध्ये जर दूध ठेवलं आपण, असं गार दूध आपल्याला टाकायचं आहे. इथे मी एक पाऊण पेला म्हणजे जवळजवळ एक मोठी वाटी भरून आपण गार दूध टाकूया. ते गार दूध टाकून झालं आहे आणि आपल्या आवडीप्रमाणे साखर ॲड करायची आहे. तर आंबा खूप गोड असेल तर इथे 2 चमचे साखर पुरेसे होते. हा आंबा माझा छान हापूस आंबा आहे, कलर पण बघा किती सुरेख दिसतोय. तर असे हे 2 चमचे मी साखर टाकली आणि मिक्सरमधनं आपल्याला हे काढून घ्यायचे. हे छान बघा आता छान milk shake आंब्याचा शेक तयार झालेला आहे. हा आपल्याला आता मस्तानीसाठी यूज करायचा आहे. मग काय, घेतले 2 पेले, त्याच्यात थोडेसे या आंब्याच्या फोडी आपण ज्या बाजूला काढून ठेवल्या होत्या या टाकायच्या आपल्याला. इथे मी दोन्ही पेल्यात आंब्याच्या फोडी टाकून घेतलेल्या आहेत आणि आता फोडी टाकून झाल्या की त्याच्यावर मस्त टाकायचा आपल्याला आईस्क्रीमचा गोळा. आपल्याजवळ जे काही Icecream अवेलेबल असेल, तर मी आता मला कसं आवडते की mango Mastani आहे तर मी शक्यतो मँगो आईस्क्रीमच टाकते. तर माझ्याकडे होतं पण मँगो Icecream, त्यामुळे एक आपण स्कूप भरून मँगोचं Icecream टाकलं आहे आणि आपण केलेला जो शेक आहे आंब्याचा तो आता मी टाकला आहे. हा शेक टाकायचा, गारेगार शेक आहे, आईस्क्रीमची चव मस्तच होणार हा आपल्याला mastani. आणि केव्हाही बाहेर जाऊन mastani पिण्यापेक्षा घरची mastani खूप छान. तसं ऑप्शन म्हणजे काय, पुण्याची mastani तर एकदम फेमसच आहे, पण याची सरसुद्धा पुण्याच्या मस्तानीपेक्षा कमी नाही बरं का. तसा हा आंब्याचा शेक टाकला आहे मस्त, त्याच्यावर हा आईस्क्रीमचा गोळा आणि वरून टाकायची छानपैकी ड्रायफ्रूट्स. तुमच्याजवळ जे जे काही ड्रायफ्रूट्स असतील, पिस्ता, बदाम इथे मी घेतलेले आहेत, त्याचे बारीक छान असे तुकडे करून घेतले. टुटी फ्रुटी असेल तर तुम्ही टुटी फ्रुटी पण टाकू शकता आणि गार्निशिंग करायला चेरीचा पण वापर करू शकता. तर अशा रीतीने बघा या आईस्क्रीमवर मस्तपैकी आपण ड्रायफ्रूट्सचा वापर केलेला आहे आणि अशी ही mastani आपली लगेच तयार झाली आहे. उचलायचा पेला, आणि लावायचा तोंडाला. वाव, मस्तच. रसना तर तृप्त होणार आणि पोटसुद्धा भरणार. तर अशा या उन्हाळ्यात अशी ही मस्तानीची लज्जत घ्या. कमेंट करायला विसरू नका आणि जर या चॅनलवर नवीन असाल तर लगेच बेलचं बटन दाबा, म्हणजे रेसिपी तुम्हाला मिळतील. धन्यवाद.